देवेंद्रजी, आज हनुमान जयंती, आपण दर्शन घेतलं.
आज हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंतीच्या या पर्वावर नागपुरातल्या अतिशय प्रसिद्ध असलेल्या या टेकडी लाईनच्या हनुमान मंदिरामध्ये मी दर्शन घेतलेलं आहे आणि बजरंगबली बुद्धीही देतात आणि शक्तीही देतात, त्यामुळे त्यांना शक्ती मागितली आहे. जे काही आपल्या राज्यावर आणि देशावर संकट येतात ते दूर करण्याकरता आणि त्यांना बुद्धी मागितली आहे आमच्याही करता आणि सुबुद्धी मागितली आमच्या विरोधकांकरता.
शरद पवार ने पुतिन की उपमा उपमा दी है नरेंद्र मोदी को, क्या कहेंगे?
देखिए, ये सारे के सारे निराश लोग और इनको हार की हताशा ने गाली गलौज पर उतारा है. और आप सभी जानते हैं, जब जब मोदी जी को गाली पड़ती है तब तक विजय बड़ी होती है. तो ये जितनी गाली देंगे लोग उतना ज्यादा मोदी जी को प्यार करेंगे.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंनी टीका केली आहे, उद्धव गुजरातला गेलेले आहे, मोदीजी तुम्ही आता गुजरातला जा, तुमच्यावर टीका केली आहे.
असं आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये एक केलेलं काम दाखवा. एक अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं एक काम दाखवा. जवळपास पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे होती, मुंबईत केलेलं एक काम दाखवा. तोंडाच्या वाफा दवडण्याशिवाय यांना काही येत नाही. यांचे भाषणही ठरलेले आहेत. मी तर उद्धव ठाकरेंचं भाषण हे जसं जसं तुम्हाला म्हणून दाखवू शकतो.